नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 03 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात मुंबईच्या BDD चाळीतील चाकरमान्यांच्या स्वप्नाला मिळाले पंख. गावच्या यात्रेच्या निमित्ताने भादवणच्या चाकरमान्यांनी पहिल्यांदाच अनुभवला विमान प्रवास. सर्वसामान्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण. RB Patil यांच्या कल्पनेला मिळाला प्रतिसाद. आजऱ्यातील पटेल कॉलनी कावीळ आणि विषमज्वर सदृश साथीच्या विळख्यात. साधारणतः 16 ते 17 रुग्ण घेत आहेत उपचार. आरोग्यसेवा खडबडली, सर्वेक्षणाला सुरुवात केली. चंदगड कोल्हापूर मार्गावरील बससेवा ठरते अनियमित. वाटेत बंद पडणाऱ्या बसगाड्यांमुळे प्रवासी त्रस्त. प्रवासी दिनाच्या सूचना कागदावरच, अंमलबजावणी शून्य. 85 वर्षांच्या आजीबाईंचं अद्वितीय धाडस. चोरट्यांशी दोन हात करत 15 तोळे सोने वाचवले. मसोलीत आजींच्याच शौर्याची चर्चा. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी प्रेरणादायी उपक्रम. तहसीलदार राजेश चव्हाण. ज्ञानकुंभ सामान्य ज्ञान स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 895 विद्यार्थ्यांचा सहभाग. विजेत्यांचा विशेष सन्मान. आईवडिलांनी मालक नव्हे तर पालक म्हणून संवेदनशील राहावं. आजरा येथे बदलती सामाजिकता आणि युवकांच्या आत्महत्या या विषयावर कार्यशाळा. अवनीच्या संशोधक वक्त्यांचं प्रबोधन. युवकांसाठी सहृदय संवाद आवश्यक. पत्रकार ऑफिसर्स क्रिकेट लीग 2025चं शानदार उद्घाटन. तालुक्यातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी. प्रो कबड्डी स्टार सिद्धार्थ देसाई यांच्या हस्ते नाणेफेक.